वनांचं कुंपण असं उभं करायची आई असं ऐकलेलं मी.
बरोबर, ज्याला सरहद्द म्हणतो. काय कोपरखैरणे गावातली प्रथम भवानी पहिले असते.
प्रथम भवानी. जेव्हा ही देवी निघेल ना तेव्हा नंतरच्या देव्या निघतील.
हा,
पहिला दिवस, दुसरा दिवस, म्हणजे प्रत्येकाचं नाव हे केलेलं आहे, लिहिलेलं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलवर. आणि आज सुरू आहे नवरात्र उत्सव आणि आपल्या कोपरखैरणे गावात प्रत्येक अलीमध्ये देवीची स्थापना केली जाते. जसं गणपतीचं मी तुम्हाला प्रत्येक कोपरखैरणे गावाचे पूर्ण गणपती दाखवले होते, तसे पूर्ण देवीची स्थापना पण दाखवेन आणि त्याच्यात घट स्थापना पण असतील, घट पण मांडले जातात, स्थापन केले जातात, ते पण मी तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. आणि सर्वप्रथम आलोय आपण आपल्या गावदेवीच्या मंदिरात, रांजणदेवी मातेच्या. आणि आता रांजणदेवी मातेचं दर्शन घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
माझे रांजण देवी आईचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये. माझे रांजण देवी आईचा गोंधळ मांडीला, माझे रांजण देवी आईचा गोंधळ.
मंडळी, तर आपल्या रांजणदेवी मंदिराबद्दल मामांचं नाव आहे भरत म्हात्रे, हे मुख्य पुजारी आहेत आपल्या गावदेवी मातेचे, रांजणदेवी आईचे. ते आपल्याला थोडी माहिती देतील मंदिराबद्दल.
हा मंदिर पुराणिक म्हणजे वाडवडिलांपासून मंदिर आहे. त्याच्यानंतर हा मंदिर 93ला बांधून घेतला नवीन. त्याच्यानंतर जे कार्यक्रम असे आहेत की दोन उत्सव, वार्षिक दोन उत्सव असतात, प्लस नवरात्री उत्सव जोरात असतो आमचा.
सात असते ना आपले ते, वर्षातून 2 साती असतात, बरोबर.
हा, 7 असतो, प्लस नवरात्री उत्सव जोरात असतो. नवरात्री उत्सवाला आम्ही असा कार्यक्रम करतो की माझे सहकारी महेश पाटीलसुद्धा ह्या कार्यक्रमात एकदम उपस्थित आणि सहकार्य करतात.
आपल्या रांजणदेवी मातेचं म्हणजे साक्षण खूप आहे ना पहिल्यापासून गावात, गावाची रक्षा करणं हे सर्व.
साक्षर म्हणजे असं आहे, हा आता सरहद,
म्हणजे मी लहान होतो तेव्हा आईची आई वगैरे आमची सांगायची सर्व आजी वगैरे की आई गावाची रक्षा करायची म्हणून.
बरोबर
असं काही संकट आलं की गावाच्या पूर्ण बाजूला काय कुंपण, याचं आपलं काय वंद बोलतो ना आपण, वनांचं कुंपण असं उभं करायची आई असं ऐकलेलं मी.
बरोबर, ज्याला सरहद्द म्हणतो. काय म्हणतो? सरहद्द.
सरहद्द.
त्या सरहद्दीमध्ये कुठलाही रोग, कुठलाही शब्द असं कुठलेही काही घडत नाही, असं रक्षण करणारी ही देवी आहे. आणि साक्षात्कार एवढे आहे की तुम्ही कुठेही हाक मारा, जा कशी हजर होणार, तुम्हाला संरक्षण देणार.
आता शेवटची देवीची स्थापना आम्ही पोहोचलोय जोशी आली, जय दुर्गा माता कुटुंबीय कुलदैवत मंदिर जोशी आली. आणि आपल्या नवरात्रीमध्ये सगळ्यात फेमस आली म्हणजे कुठली आली? जोशी आली, सगळ्यात फेमस ना नवरात्री.
या गावात म्हणजे दोते पहिले एक हीच.
सर्वात मोठी भवानी आपल्या जोशी आलीतली ना?
हा झाली.
आपल्या दुर्गा मातेची स्थापना कधी केली होती?
1995ला याची स्थापना झाली.
आणि ही मूर्ती जेव्हा आपण आणतो नवरात्रीची, हिला किती वर्ष झाले?
झाले आज 1942 43 ना, 1943 वर्ष झाली.
43 वर्ष.
जेव्हा नवरात्री उत्सव येतो तेव्हा पूर्ण जोशी आली कुटुंब सर्व एकत्र येतात, मनोभावे पूजा करतात, उपासना करतात. आणि <clears throat> 9 दिवस तर प्रत्येक दिवशी काही ना काही कार्यक्रम असतो, मनोरंजन असतो.
कोपरखैरणे गावातली प्रथम भवानी पहिले असतं.
प्रथम भवानी जेव्हा ही देवी निघेल ना तेव्हा नंतरच्या देव्या निघतील, असं असतं.
हा.
म्हणजे आवाज बघा, बिना माईक मध्ये आवाज बघू शकता तुम्ही, त्याला बोलतात असली जल्लोष. चालू आम्ही म्हात्रे कुटुंबीय जय भवानी मित्रमंडळ कुलदैवत मंदिर, आणि इथे पण देवीची स्थापना केली जाते. बघू शकता तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा डेकोरेशन बघा, विठोबा माऊली आहे डेकोरेशन मध्ये आणि आईची मूर्ती बघू शकता तुम्ही. थोडी इथे पब्लिक फुल भरलेली आहे म्हणून आतमध्ये जायला चान्स नाही. झूम करून दाखवतो तुम्हाला मी. बघा आईला कशा प्रकारे सजवलेलं आहे. हे बघा म्हात्रे कुटुंबीय जय भवानी मित्रमंडळ, बोला जय भवानी.
हा नवरात्र उत्सव गेली 41 वर्षापासून उत्सव मोठ्या धार्मिक विधीनं आणि आनंदाच्या उत्सवामध्ये साजरा केला जातो. भवानी माते की जय. भवानी येळकोट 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 येळकोट.
आता थोड्याच वेळात तुम्हाला डान्स बघायला भेटेल. हे बघा आमचं कुलदैवत मंदिर बघू शकता तुम्ही. इथे पण घटस्थापना होते. हे बघा अशा प्रकारे घटस्थापना केली जाते. येलकोट येलकोट जय मल्हार.
हे बघा वेटा कुटुंबीय नवरात्री उत्सव आणि इथूनच एंट्री आहे, मी दाखवतो तुम्हाला. इथूनच गणपती बाप्पाचं मंदिर आहे आमच्या गावातलं, जे आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी दिसतं. कुलदैवत प्रसन्न. बघा मित्रांनो, आता काका आपल्याला थोडी माहिती देतील. किती वर्ष झाली काका आपल्या देवीच्या स्थापनेला?
देवीला स्थापना होऊन आता 39 वर्ष झाले.
39 वर्ष. 9 दिवस इथे काय फुल जल्लोष असतो, फुल.
पूर्ण पूर्ण जल्लोष, पूर्ण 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 वेटा कुटुंब.
बघूया आता आपण आपल्या मंडळीला दाखवू. इथं गाणं आता थोड्या वेळात चालू होईल.
हो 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 हो.
आता दाखवूया वेटा कुटुंबियांचा जल्लोष कसा असतो ते. आई आपल्याला थोडी माहिती देतील. उद्या काय प्रोग्राम आहे आपला जेवणाचा?
उद्या म्हणजे नवरत्नाचा म्हणजे लास्टचा दिवस आहे. होम हवन होईल नंतर आता परत 9 दिवसाचा उपवास आहे.
होम पेटल उद्या.
कोणता जे बिना फलाराने केलं त्यांचं सुटेल, कोणी एक टाइम करते त्यांचं सुटेल, कोणी 2 टाइम खातात त्यांचा पण चांगला होईल. आणि मग सकाळी वाटाण्याची भाजी, परत आपली भेंडी मिरची
येऊ मग उद्या शूटिंग करायला.
आले तरी चांगलंच होईल ना. मग जेवून जा आल्यावर.
नक्की नक्की येऊ आम्ही.
हा या.
आमचा वेटा परिवार खूपच मोठा आहे आणि आमचा आता इथं वरती गणपतीचं मंदिर आणि खालती इथं कुलदेवताचा स्थापना केलेली आहे आणि इथं देवीची स्थापना आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही पहिला एक एक दिवस प्रत्येकाचे सेवेकरी असतात, 9 दिवस सेवा इथं केली जाते. खूप आनंदाने आणि उत्साहाने इथं रोजचे रोज भजनं, गाणी, नाश्ता पाणी मंदिरातर्फे रात्री सगळ्यांना नाश्ता पाणी दिला जातो.
मी 9 दिवस सगळ्यांना 9 दिवसाची सेवा दिली.
हा हा बोला, तू पण बोल.
प्रत्येक आजोबाच्या नावाने तो परिवार तिथे हजर राहून सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत सेवा करेल.
हा हा
म्हणजे आजोबांच्या नावाने
हा
म्हणजे अशा प्रकारे असतं का?
सगळं चाललेलं असतं.
हा
पहिला दिवस, दुसरा दिवस, म्हणजे प्रत्येकाचं नाव हे केलेलं आहे, लिहिलेलं आहे. हा, पूर्ण पूर्ण मंडळ.
संपूर्ण मंडळ.
आणि मंडळी, व्हिडिओच्या नादात पाऊस बघू शकता तुम्ही. आता कशी व्हिडिओ बनायचे सांगा तुम्ही, तरी पण आपण व्हिडिओ हा कंप्लीट करूच. हे बघा, आता आपण आलोय सावलकर कुटुंबीय. हे बघा मित्रांनो, सावलकर कुटुंबीय देवीची स्थापना, हे पण खूप जुनं आहे, खूप वर्षापासून करतात हे लोक पण स्थापना. थोड्याच वेळात मी तुम्हाला माहिती देतो. हे बघा मित्रांनो, एवढ्या पावसात आता आलोय आपण सावलकर कुटुंबीय आणि थोडी माहिती देतील आपल्याला देवीची स्थापना कधीपासून होते ती. कधीपासून आहे आपली देवीची स्थापना?
झाले देवीच्या स्थापनेला आपल्या 20-25 वर्ष जास्त झालेले आहेत.
20-25 वर्ष.
तेव्हा आम्ही लहानच होतो ऍक्च्युली. पप्पांच्या याच्यापासून ते देवीची स्थापना झालेली आहे. तेव्हा आपला जुना घर होता, त्याच्यानंतर आपला देवारा बांधला.
हा,
आता या आपल्या देवाऱ्यामध्ये देवीची स्थापना केली जाते.
म्हणजे पूर्ण आपलं सावलकर कुटुंब.
हा सावलकर कुटुंबाचाच असतो तो.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर आता आम्ही आलोय तलावालीमध्ये आणि इथे देवीची स्थापना आहे ती तुम्हाला दाखवतो मी. आपल्या कोपरखैरणे गावातील तलावाली आणि देवीची स्थापना बघू शकता तुम्ही. मूर्ती किती छान आहे आणि स्थापना आहे चंद्र हरी पाटील, चंद्र भगत आमच्या गावातील मामा आहेत आमचे, त्यांच्या घरची देवी आहे ही. बघू शकता तुम्ही, आईचं सुंदर रूप बघून घ्या. तर कधीपासून आहे आपली स्थापना देवीची?
या देवीला स्थापना होऊन 39 वर्ष आहे.
39 वर्ष, म्हणजे खूप जुनी आहे. म्हणजे मामा आपले मामांनी स्थापना केलेली होती, चंद्रहरी पाटील यांनी स्थापना केलेली होती.
हा हा वडिलांनी स्थापना केली होती.
बघू शकता तुम्ही, 39 वर्षे झाली
चंद्रभक्ताची भवानी माता.
चंद्रभक्ताची भवानी माता. आणि आता बाजूलाच अजून एक आहे तलावाळीतच जय भवानी मित्रमंडळ, मी दाखवतो तुम्हाला. इथे पण देवीची स्थापना आहे. कारण ही पण देवी बघू शकता तुम्ही, चंद्रभगत ग्रुप जय भवानी मित्रमंडळ, ही मित्रमंडळाची आहे. हे बघा समोरच बघू शकता तुम्ही, आईचं सुंदर रूप बघून घ्या. अशा छान छान देवीच्या मूर्तीची स्थापना केली जाते आमच्या कोपरखैरणे गावात. जास्त नाही आहेत, 5-6 आहेत फक्त, पण व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण दाखवेन. छान डेकोरेशन आणि मूर्ती बघू शकता तुम्ही आईची, कशी वाटली कमेंट करून सांगा.
आणि आता इथपर्यंत आलोय आपण, तर तुम्हाला एक घटस्थापना पण दाखवतो मी. मुकादम परिवार थोड्याच वेळात पोहोचू आता देवीच्या मध्ये. मी तुम्हाला घटस्थापना पण दाखवणार होतो, खंडोबाचे घट असेल आमच्या गावात ते पण दाखवणार होतो. मुकादम परिवार भरपूर मोठा आहे ना मुकादम परिवार?
हो.
आता थोडी माहिती द्या आपल्या मंडळीला तुमच्या कुटुंबाची. 9 दिवस काय असते घटस्थापनेमध्ये?
आमच्या हे मुकादम कुटुंबियांचा कुलदैवत आहे. आमच्या इथे 9 दिवस 2 टाईम आरती असते ना, गरबा खेळतात, नाचतात, डान्स असते आणि रात्रीला जागरण असतो आमचे आणि सगळे एन्जॉय करतात सगळे मिळून.
आणि काय उद्याची तयारी चालू आहे?
हा, ही उद्याची तयारी. उद्याला जेवण आहे आमच्याकडे, सगळी भाज्या करतात.
उद्या सगळीकडे होम पेटतील ना काय?
हा, होम आमच्याकडे नसतो होम, पण आमच्याकडे जेवण वगैरे असतं.
बघा मित्रांनो, नऊ तरुण मित्र मंडळ सार्वजनिक उत्सव आहे, नवरात्र उत्सव, वर्ष 28वे. चला तर बघूया आतमध्ये काय डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशनच एवढं सुंदर आहे. आणि आई बघा, कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन आणि आईचं सुंदर रूप कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आता आपल्याला थोडी मंडळाबद्दल माहिती देतील प्रसाद देवकर. प्रसाद कधीपासून आहे? आपले खास मित्र आहे ते.
तर या मंडळाला आमच्या आता 28 वर्ष झालेली आहेत.
28 वर्ष.
तर ही पहिला एकदम जुनी बिल्डिंग होती, तेव्हा छोटीशी देवी ठेवलेली. तिची आता ही घडून घडून आता जवळजवळ एवढी उंच मूर्ती आलेली आहे.
मूर्ती छान आहे. कुठून आणली मूर्ती आपली?
हा, मग ते चौलकर.
मित्रांनो, दुसऱ्या दिवशी असं होम पेटवला जातो आईचा, जसा कारल्याच्या गडावर पेटवला जातो तसाच. बघू शकता साऊलकर मित्रमंडळ.